नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पंढरपूरची वारी ही यात्रा चालू आहे आणि यामध्ये अनेक वाऱ्या या ठिकाणी पंढरी पंढरीकडे रवाना होण्यासाठी सध्या जात आहेत. आज परभ परभणी जिल्ह्यामध्ये आज वडगाव टीप या इथून वनी तालुक्यातून यवतमाळ जिल्हा या ठिकाणून ही दिंडी आलेली आहे आणि आज आपल्यासोबत हे सगळे माऊली हे भक्त या ठिकाणी जे दिंडीमध्ये सामील झालेले आहेत, आज परभणीमध्ये दाखल झाले आहेत आणि ते पंढरपूरकडे रवाना झाण्या होण्यासाठी या ठिकाणी आज परभणीहून पुढे जाणार आहेत. आज त्यांचा मुक्काम परभणीमध्ये आहे. आपल्यासोबत त्यांचे जे पालखी प्रमुख आहेत ते सोबत आहेत. काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेणार. आणि लीन होण्यासाठी ही वडगाव टीप तालुका वनी इथून ही पायी दिंडी निघालेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी त्यांनी मागणी सुद्धा केलेली आहे की जास्तीत जास्त पाऊस पडावा, ही दिंडी जशी पुढे जाईल तसा मागे पाऊस पडावा अशी त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. आणि आपल्यासोबत अजूनही काही भक्त आहेत, काय सांगतात माध्यमाशी आपण जाणून.
मी रमेश रावणसूर, राणा सोनरली.
हां
आमचे जे जे आसुडकर बाजी आहे त्यां त्यांना बर बरेचसे तीस वर्ष झाले आणि मला असं वाटलं का बा काहीतरी आपल्याला आपल्या एक संसारासाठी किंवा एक आपल्या एक माध्यम असा आहे आपला का को सगळ्याचं भलं त्याच्या मागं आपलं भलं. तर आम्हाला पांडुरंगाला एकच हात जोडणे आहे का सगळ्यांचं चांगलं करावं आणि आमचं आम्ही आमचंसुद्धा चांगलं करावं आणि चांगलं होतं.
पंढरीनाथ आसुटकर.
हां
गेल्या तीस वर्षापासून ही पालखीची परंपरा सुरू आहे. आमचे वडील आज एक्क्याण्णव वर्षाचे आहे. ते सोबत आहे, पण ते गाडीत आहे, पैदल चालू शकत नाही.
अच्छा.
त्यांची धुरा आता मी सांभाळलेली आहे. ही श्री संत जगन्नाथ महाराज जे होते ते त्र्याण्णवमध्ये पंढरपूरला आले होते दमणीने, तेव्हापासून सुरू आहे ही पालखी.
हम्म. आता तुमच्या या पालखी सोहळ्यात किती भक्त, किती म्हणजे
आमच्या पालखी सोहळ्यात पंच्याऐंशी भक्त आहे.
महिला?
स महिला आहे बावीस आणि बाकी पुरुष वर्ग आहे. जे
तर तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय म्हणजे काय मागणी करणार आपल्या?
शेतकऱ्यांसाठी तर पांडुरंगाला एकच मागणं करेल की पाऊस वेळेवर येऊ द्यावा आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न जे आहे ते भरभराटीस येऊ, सुख समृद्धी मिळावी, हीच आमची मागणी आहे.
आपण या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत महिला म्हणून आणि आपण पंढर पंढरपूरला भक्त म्हणजे त्यांचं दर्शन घेण्यासाठी विठुरायाचं निघालेले आहेत, काय वाटते आपल्याला?
मला खूपच उत्साह वाटते.
हां.
मला दहा वर्ष झालेले आहे आणि आमच्या पालखीला तीस वर्ष झाले आहे आणि पालखी मालक एकोणतीस वर्ष किती एक्याण्णव वर्षाचे आहे.
एक्क्याण्णव.
त्यांना ते गाडीमध्ये बसले आहे. माझे माझ्या आईची पण चोवीस वाऱ्या झाल्या आहे, ती पण आहे. आणि मॅडम मॅडमच्या पण आठ नऊ वाऱ्या झाल्या आहे, त्या पण इथे आहे हजर. त्यांची पण मुलाखत घ्या. मला असं व्यवस्थित.
हा, भक्त निघालेले आहेत.
सर या.
हा, आपल्या सोबत आहेत, काय सांगतात बघूया.
परमपूज्य गुरुदेव, आज
इकडे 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 पहा.
ही माझी पहिल्यांदा वारी आहे. माझा अरुण केशव मुरकुटे आहे. मी भद्रावती तालुका जिल्हा चंद्रपूर इथं आलो आहे आणि या पालखीचा आनंद हे आसुडकर आसुडकर बाबाजी आहे, एक्क्याण्णव वर्षे, त्यांच्या माझ्या माध्यमातून मला मिलन झालं आणि आमची अन ऐंशी ते पंच्याऐंशी लोकांची वा वारी आहे, ते अतिशय आनंदाने. आणि इथं सर्व शेतकरी आहेत आणि पन्नास साठच्या वरून लोक आहेत वयातून, त्यामुळे मला एकदमच आनंद झाला आणि माझी पहिली वारी आहे.
धन्यवादाच्या दर्शनासाठी यांची ही पहिली वारी होती आणि अजून हे एकूण जवळपास हे सगळे वारकरी भक्तगण या ठिकाणी पंढरपूर. अरे या इकडे जायचं आपल्याला मला या इकडून रस्ता आहे असा, बाबा हो त्या रस्त्यालाच लागणार तुम्ही पण.
बरं ठीक आहे, ठीक आहे.
पण पडतो नगरमध्ये तुम्हाला. सांगायची गोष्ट म्हणला हे तुमचं बरोबर आणि माझे बरोबर, तर दोन्ही बरोबर कसं? देव हृदयामध्ये आहे हेही बरोबर आणि साठवावं लागतो हेही बरोबर. ते कसं? देव प्रत्येकांच्या हृदयामध्ये आहे पण सामान्य स्वरूपाने.
गाडी पुढे आली पाहिजे.
हो हो.
पुढे या सगळं लाईन ना, लाईन हा लाईन काढ
ए लाईन, अरे टीव्ही मध्ये तुम्ही येणार आहे, सगळे लाईन या.
या पुढे घ्या थोडं अग्राल उधर जाओ तुम्हारे पीछे.
नाही तुमच्याकडे असं कधी जाईल रे वारकरी हस्तिनापूरला देव इतक्या लवकर सुख वाढेपर्यंत सांगितलं तुम्हाला बाकीचं काय घेणं, देव पाहिजे ना, लागा कामाला.
थांबा थांबा आता इथं इथं या.
सगळ्यांनी सरपंच आहे, त्यांना शंका सुद्धा नाही मनामध्ये की ही डोक्यात पडेल आपण मरणार, पण ती डोक्यात पडायच्या अगोदरच आमचा भगवान परमात्माला पटकन अशी वरच्या वर सांगितलं, हे भीमा हे काय मानलं? त्यानं सांगितलं माहिती बाल होता अर्जुन म्हणून केला, म्हणले माझा नाव इलाज आहे. आणि म्हणले ही गदा जर डोक्यात पडली असती मरगाला असता तर म्हणले आम्हाला विश्वास आहे.
आता थांबा, आता थांबा, आता महाराज, आता तुम्ही थांबा. हा, पहिलीच वेळ आहे, तिसरी वेळ आहे ना? कोणी बोलणार आहे महिला?
ते मॅडम.
मी कल्पना दिलीपराव आसेकर आणि ही वारी आहे वणी तालुक्यातील वडगाव टीप येथील भांदेवाडा संस्थान, जे जगन्नाथ बाबा आहे आमचे महाराज.
हम्म. हम्म.
तर त्यां त्यांनी त्र्याण्णवमध्ये ही पहिल्यांदा वारी काढून आम्हाला पंढरपूरचा मार्ग दाखवला आणि विठोबा आम्हाला मिळवून दिला. तर या वारीचं वैशिष्ट्य म्हणजे या वारीमध्ये जास्तीत जास्त शेतकरी लोक भक्त आहेत, वारकरी आहेत आणि अतिशय जीवा म्हणजे प्रेमाने, जिव्हाळ्याने एकमेकाशी आपुलकीने चालणारे वारकरी इथे आहे. एकमेकाच्या सुखदुःखात सगळे सहभागी होतात आणि जी परिस्थिती येईल त्या परिस्थितीला सामोरे जाऊन आम्ही विठोबाच्या चरणी लीन होत असतो.
धन्यवाद.
अशा.
सत्त्याण्णव पासष्ट अठ्ठ्याऐंशी बहात्तर.
आणि आज आपण परभणी न्यूजच्या माध्यमातून त्यांची ही पूर्ण या ठिकाणी आपण न्यूज घेतलेली आहे. Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.